भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन SHREE SWAMI SAMARTH भाग नव्वदावा. चिंतोपंत टोळ स्वामींच्या समोरून मान खाली घालून निघून गेले. घरी गेल्यावर सुद्धा त्यांच्या मनात एकच विचार घुमत होता की स्वामींनी आपल्या मनातले सर्व भाव ज्या अर्थी ओळखले त्या अर्थी हे स्वामी कुणी भणंग बैरागी नसून सिद्ध पुरुष असावेत. त्यांना आपण कधीच नमस्कार केला नाही की जेवणा खाण्याची काही वास्तपुस्त केली नाही. म्हणून चिंतोपंतांनी ठरवले की उदयिक देवळात गेल्यावर सर्व चौकशी करायची. म्हणून दुसऱ्या दिवशी चिंतोपंत टोळ जेव्हा देवळात शिरले तेव्हा स्वामींनी त्यांना खुणेने जवळ बोलावले आणि म्हटले की माझ्या जेवणाची चिंता अजिबात करू नका. आजपासून मी ठरवलं आहे की देवळात राहायच्याऐवजी आता तुमच्याच घरात राहायचे. असे म्हणून स्वामी चिंतोपंतांच्या घरी खरोखरच गेले. चिंतोपंतांना दुसरीच काळजी लागली. आपल्या पंक्तीला आता रोज हे बसणार, परंतु आत्तापर्यंत कुठल्याच जातीमध्ये स्वामी मांडीला मांडी लावून बसले असतील कुणास ठाऊक. आपण त्यांच्या पंक्तीला न बसता प्रथम त्यांचे भोजनाचे ताट मांडायचे. त्यांचे जेवण झाले की ती जागा शेणाने सारवायची, त्यावर गोमूत्र शिंपडायचे आणि जागा पवित्र करून घ्यायची, मगच आपण भोजन घ्यायचे. असे मनाशी ठरवून चिंतोपंत टोळांनी स्वामींचे ताट मांडले. इतरही काही पाने मांडली. स्वामींनी अंतर्ज्ञानाने चिंतोपंतांच्या मनातले विचार ओळखले. चिंतोपंतांनी स्वामींना विनंती केली की स्वामी जेवायला बसा. स्वामी उठले आणि भोजनाला बसण्याऐवजी घराबाहेर पडले. चिंतोपंतांनी धावत जाऊन स्वामींना विनंती केली की स्वामी जेवायला बसा. तेव्हा स्वामी चिंतोपंतांना म्हणाले, आम्ही देहाने आणि मनाने अशुद्ध आहोत. तुमच्या पंक्तीला आम्ही बसणे योग्य नाही. तुम्ही शुद्ध आहात, तुम्ही जेवून घ्या. तुमच्यासारख्या श्रेष्ठ कुळातल्या व्यक्तींबरोबर बसणे योग्य होणार नाही. चिंतोपंतांच्या लक्षात आले. त्यांनी स्वामींची क्षमा मागितली, पाया पडले, शरण गेले आणि स्वामींनी उदार अंतःकरणाने त्यांना क्षमा केली. त्या क्षणी चिंतोपंतांच्या हृदयाचा कायापालट झाला. ते स्वामींचे निष्ठावंत उपासक झाले. स्वामींच्या जवळ राहिले. स्वामींनी आपल्या अस्तित्वाने त्यांचा कायापालट करून टाकला. SHREE SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH. SHREE SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH.